नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या काल शनिवारी हायवेवर सोलापूर पुणे या रोडवरती हैदराबादकडून मुंबईकडे निघालेली ही लक्झरी बस अचानक पेट घेतल्यामुळे या ठिकाणामध्ये डिकीमध्ये जे सामान ठेवण्यात आलेलं होतं ते जळून अक्षरशः खाक झालेलं आहे. बसचा बी अक्षरशः जळून या ठिकाणी खाक झालेले चित्र सध्या दिसत आहे. आणि पुणे सोलापूर हायवेवरती वेणेगाव या ठिकाणी असणाऱ्या या बसची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. सुदैवाने यामध्ये 15 प्रवासी होते, परंतु सुदैवाने कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि येथील जो ड्रायव्हरने प्रसंग अवधान साधून ही बस साईडला घेतलेली आहे आणि सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी सध्या झालेली आहे. मात्र ही आग कशामुळं लागली, बसनं पेट कशामुळं घेतला हे मात्र अद्याप अस्पष्ट असून ही बस हैदराबादकडून मुंबईला या ठिकाणी झाली होती आणि टेंभुर्णीपासून असलेल्या वेणेगाव या ठिकाणी ही बस सध्या जळीत या ठिकाणी झालेलं आहे.